ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. टोमॅटो, कांदा, बटाटा या पिकांसाठी नवीन बाजार हस्तक्षेप योजना आणण्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केली आहे. उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा आणि बाजारात टोमॅटो, कांदा, बटाटा यांच्या किमती कमी राहाव्यात असे संतुलन साधण्याचा हेतू असल्याचे कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलंय. राज्य सरकार कर्जमाफीबाबत दिलेला शब्द फिरवणार नाही. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातील काही नियम आणि पद्धती आहेत, त्यामुळे कर्जमाफीबाबत उचित आणि योग्य वेळी निर्णय घेऊ असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. रब्बी हंगामाकरिता जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला अकरा लाख क्विंटल धान खरेदीचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. शासनानं दिलेल्या उद्दिष्टाची पूर्ती नुकतीच झाल्यानं आता वाढीव उद्दिष्ट कधी मिळेल की खरेदी बंद होणार याबाबत स्पष्टता नाहीये. परिणामी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांपैकी सव्वीस हजारांवर शेतकरी धान विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. सातत्यानं पडणाऱ्या दुष्काळावर मात करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबाबत राज्यातील नव्वद गावांत दुष्काळ निवारण प्रकल्प राबवला जाणार आहे. राज्यातील पाच जिल्ह्यांतील दहा तालुक्यांमधील नव्वद गावांचा यामध्ये समावेश आहे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी अंतर्गत हा प्रकल्प असणार आहे. या प्रकल्पासाठी राज्य शासनानं एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद केली आहे. केंद्र सरकारकडून किंमत स्थिरीकरण योजनेअंतर्गत होणाऱ्या कांदा खरेदीत कोट्यावधी रुपयांचा अपहार झाला असून त्याच्या चौकशीची मागणी करणारी रिट याचिका मुंबई उच्च न्यायालयानं दाखल करून घेतली आहे. कांदा खरेदीत मागील दहा वर्षांमध्ये सुमारे पाच हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप यामध्ये करण्यात आलाय. शेतातील अरुंद पायवाटा आणि गाडीवाटा सध्या यांत्रिकीकरणाच्या काळात अपुऱ्या पडत असल्यानं किमान तीन ते चार मीटरचा शेतरस्ता उपलब्ध करून देण्यात यावा असा आदेश महसूल विभागानं दिलाय. तसेच हा रस्ता उपलब्ध करून देणे शक्य नसेल तर पर्यायी वाटांचा विचार करावा असेही शासन निर्णयात म्हटलंय. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य राबवण्यात येते. कोल्हापूर परिमंडल अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यात नऊ तर सांगली जिल्ह्यात अकरा प्रकल्प सुरू झालेत.
राज्यात विविध योजनांमध्ये बसवण्यात आलेल्या एकूण सौर कृषी पंपांची संख्या पाच लाख पासष्ट हजारांवर पोहोचली आहे. महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. आणखी पाच लाख सौर कृषी पंप बसवण्यात येणार आहेत. आणि या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.